नमस्कार, आज आपण आलेलो आहे विजयदुर्ग हा किल्ला पाहण्यासाठी, जो खूपच सुंदर असा किल्ला आहे. व हा जो किल्ला आहे हा माझा 327 नंबर किल्ला आहे. आणि या दौऱ्यामधला महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या दौऱ्यामधला हा माझा 50 नंबर किल्ला आहे. तर चला पाहूया.
या ठिकाणी मुख्य द्वाराचे असे मुख्य प्रवेशद्वार पाहण्यास भेटत आहे. या ठिकाणी हा दरवाजा नष्ट झालेला आहे काळाच्या ओघामध्ये. वाघोटन नदी समुद्राला ज्या ठिकाणी मिळते तिथे तीन बाजूंनी समुद्राचं पाणी आणि एका बाजूने जमिनीने वेढलेल्या घेरिया उर्फ विजयदुर्ग किल्ला उभा आहे. 12व्या शतकापासून अनेक राजवटी पाहिलेला हा किल्ला 17व्या शतकात मराठ्यांच्या आरमाराचे प्रमुख केंद्र होते. असा हा भव्य दिव्य किल्ला आज आपण पाहणार आहे. या किल्ल्याची भव्यता या ठिकाणी आल्याशिवाय आपणाला पाहावयास भेटणार नाही. तर चला पूर्ण किल्ला पाहू आपण. किल्ले विजयदुर्ग, तालुका devgad आणि जिल्हा sindudurg या ठिकाणी असणारा अतिभव्य किल्ला पाहत आहे. आता आपण किल्ले विजयदुर्गला चाललेलो भेट द्यायला. पाहू शकतोय आपण या ठिकाणी विजयदुर्ग नगरीत आपण प्रवेश करत आहे. या खंदकातून आपण आता जाणार आहे. या ठिकाणी आपणाला तटबंदी व बुरुज पाहण्यास भेटत आहे. खूप मोठा किल्ला आहे व चांगला किल्ला आहे. त्याच्यामुळे बघण्यासाठी कमीत कमी 1 तासाची वेळ आपल्या हातात पाहिजे. आणि पडकोट खुश्क असा हा मार्ग आहे व या मार्गाने आपण आज जाणार आहे. पाहू शकतो आपण असा हा गोमुखी पद्धतीचा दरवाजा या ठिकाणी आहे. व इथून पुढं गडावर प्रवेश करत आहे. असा बुरुज या ठिकाणी आपणाला पाहायला भेटतो. खूप चांगला किल्ला आहे व मोठा आहे. या ठिकाणी एक मंदिर आहे, हनुमानरायाचं मंदिर प्रथम आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. वर हा पडकोटातील वास्तू पाहून आपण आता मेन किल्ल्याच्या दिशेने जात आहे. असा हा पडकोटाचा भाग पाहू शकतो. या ठिकाणी खूपच सुंदर आहे. वरील बाजूस आपणाला अशी तटबंदी पाहण्यास भेटत आहे. या ठिकाणी अशा रूम पाहायला भेटत आहे, त्याही पाहणार आहे.
हा पडकोटाचा भाग असा समुद्राच्या बाजूला गेलेला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. बाहेर जाण्याचा मार्ग असे ते या ठिकाणी लिहिण्यात आलेले आहे. पूर्ण पडकोटाचा भाग असा आपणाला दूरवर नजरेस पडत आहे. खाली लांबपर्यंत या ठिकाणी याची तटबंदी आहे. समोरच्या बाजूस सुद्धा आपल्याला पाहण्यास भेटते. अशी ही तटबंदी या ठिकाणी आहे. लांबवर पसरलेली ही तटबंदी व शेवट आपणाला एक मोठा बुरुज पाहण्यास भेटत आहे. नंतर आपण याही मार्गाला जाणार आहे. अशा या परिसरातून हा भव्य किल्ला आपण या ठिकाणी पाहत आहे.
गाडी आता
किल्ले विजयदुर्ग पाहण्यासाठी वेळ लागणार आहे आपल्याला, कमीत कमी 1 ते 1.5 तासाचा वेळ लागणार आहे. पाहू शकतो आपण असा या ठिकाणचा भव्य दिव्य परिसर आपण पाहत आहे. हा पडकोटाचा भाग आहे. लांबपर्यंत पडकोट या ठिकाणी आपणाला पाहण्यास भेटत आहे. आणि हा पडकोटाचा भाग पाहून व ही तटबंदी पाहून आम्ही आता आत मेन गडावर जात आहे. तर चला पाहून घेऊ किल्ले विजयदुर्ग. या ठिकाणी पाहू शकतो आपण ही अशी या ठिकाणचा भाग हा जबरदस्त भाग आहे. 17 एकरमध्ये किल्ला हा पसरलेला आहे. खूप बलदंड असा किल्ला आपणाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. आता पाहू शकतो आपण या अशा जबरदस्त मुख्य प्रवेशद्वारातून आत जात आहे. या ठिकाणचा हा महादरवाजा आपणाला पाहण्यास भेटत आहे. महादरवाजा पाहून आपण आता या किल्ल्याचा पाठीमागील भाग आहे तो पाहण्यास जात आहे. या ठिकाणी महादरवाजाच्या पाठीमागील बाजूस दारू गोळ्याचे कोठार आपणाला पाहायला भेटते. ही वास्तूची आपण जाऊन दर्शन घेणार आहे किंवा पाहणार आहे. दारुगोळ्याचे कोठार असं या ठिकाणी लिहिलेले आहे. व्यवस्थित असं आत आपण पाहू शकतोय. ही खूप मोठी वास्तू आहे. आतपर्यंत असणारा हा रूम. चला पाहून पुढील वास्तू पाहून घेऊ. सदर पाहून आपण आता एक भुयार आहे ते प्रथम पाहू. भुयार पाहून आपण वरच्या बाजूचा भाग जो आहे तो पाहण्यासाठी जाऊ. किल्ला पाहण्यासाठी 1 ते 1.5 तासाचा वेळ आपल्या हातात पाहिजे, तरच आपण हा किल्ला व्यवस्थित पाहू शकतो. या ठिकाणी असा भुयारी मार्ग आपणाला पाहायला भेटत आहे. अशा ह्या भुयारी मार्गातून आपण आता चाललेलो आहे. खूप सुंदर.
आता आपण या काकांची गाठ घेऊन आपण बाकीचा जो भाग आहे तो पाहण्यासाठी जात आहे. चला, हे भुयार पाहून आपण आता पुढील भागातले अवशेष पाहण्यासाठी जात आहे. सुंदर असणारा हा गड आपणाला या विजयदुर्ग गावामध्ये व विजयदुर्ग किल्ला आहे. असा आपला हा सुंदर अप्रतिम इंग्लिश नजरानाच बोलू शकतो आपण याला, असा हा आपला किल्ला आहे. आता आपण हे भुयार व हे अवशेष पाहून सरळ जात आहे. प्रथम आपण पूर्ण तटबंदी पाहणार आहे, त्याच्यानंतर आपण बालेकिल्ल्याचा भाग पाहणार आहे. हे पाहू शकतोय या ठिकाणी अशी तटबंदी व बाहेरच्या बाजूस सुद्धा बुरुज आहे. असा भाग पाहिलेला आहे आपण आणि हा भाग पाहून आपण आता पुढील भाग पाहण्यासाठी जात आहेत. बंदुकीचा मारा करण्यासाठी या ठिकाणी ठिकठिकाणी आपण जंग्या पाहायला भेटत आहेत. हा एक खूप मोठा बुरुज या ठिकाणी पाहण्यास भेटत आहे आणि हा बुरुज व ही तटबंदी पाहून आपण आता पुढील बाजूचा अवशेष पाहत आहे. खूप मोठा बुरुज आहे व आतील बाजूसुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात तटबंदी व इतर अवशेष पाहायला भेटतात. या ठिकाणी किल्ल्याचे क्षेत्रफळ 17 एकर आहे, परंतु पूर्ण किल्ला तिहेरी तटबंदीने युक्त असा पॅक आहे. त्यामुळे या ठिकाणी किल्ला पाहताना आपणाला खूप दमछाक होते. वेळेचे योग्य नियोजन केले तरच आपणाला हा किल्ला पूर्ण व्यवस्थित पाहता येतो, अन्यथा हा किल्ला पाहता येणार नाही. या ठिकाणी पाणी साठवण्याची वास्तू आपल्याला पाहायला भेटत आहे. कोल्हापूरचा राजा शिलाहार भोज याने 1193 ते 1206 मध्ये हा किल्ला बांधला. पुढे यादव, विजयनगर, बहामनी, आदिलशाही या राजवटींकडे हा किल्ला होता. इसवी सन 1664मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला व त्याचे नाव विजयदुर्ग असे ठेवले. गडाला तिहेरी तटबंदी, गोमुखी दरवाजा इत्यादी बांधून गड मजबूत केला. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर सरखेल कान्होजी आंग्रे यांच्याकडे हा किल्ला होता. मराठ्यांच्या आरमाराचा तळ या किल्ल्याजवळ होता. इसवी सन 1717मध्ये मराठ्यांनी इंग्रजांचे सक्सेस जहाज पकडून विजयदुर्ग बंदरात ठेवले. कान्होजींच्या समुद्रावरील वाढत्या प्रभावाने इंग्रजांचे धाबे दणाणले होते. इंग्रजांनी इसवी सन 1718मध्ये प्रचंड आरमारानिशी विजयदुर्गावर हल्ला चढवला, पण किल्ल्यावरून रुद्राजी धुळपने तो हल्ला परतवून लावला. प्रचंड दारुगोळा आणि 200 सैनिकांचे प्राण गमावून इंग्रजांचे आरमार मुंबईला परत गेले. इसवी सन 1720मध्ये कॅप्टन ब्राऊनने अनेक लढाऊ जहाज घेऊन विजयदुर्गावर हल्ला केला. त्यांच्या ताफ्यात फ्राम नावाची प्रचंड युद्धनौका होती, तरीही इंग्रजांना हार पत्करावी लागली. मराठ्यांनी इंग्रजांचा पाठलाग चालू केल्यावर त्यांच्या हाती फाम लागू नये म्हणून इंग्रजांनी ती युद्धनौका जाळून बुडवली. इसवी सन 1756मध्ये तुळाजी आंग्रेंच्या विरोधात इंग्रज आणि पेशवे यांनी संयुक्त आघाडी उघडली. पेशव्यांनी जमिनीवरून व इंग्रजांनी पाण्यावरून हल्ला केला. या युद्धात मराठ्यांचे संपूर्ण आरमार आगीच्या भस्मस्थानी पडलं आणि नष्ट झाले. विजयदुर्ग किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. पेशव्यांशी झालेल्या तहात इंग्रजांनी बाणकोट किल्ल्याच्या बदल्यात विजयदुर्ग किल्ला पेशव्यांना दिला. पेशव्यांनी आनंदराव धुळपांची विजयदुर्गावर नेमणूक केली. इसवी सन 1878मध्ये खग्रास सूर्यग्रहणाच्या वेळी शास्त्रज्ञ लॉकियर याने विजयदुर्गावर खास चौथरे बनवून घेतले व सूर्याचे निरीक्षण केले. त्यावेळी त्याला हेलियम वायूचा शोध लागला. असा हा थोडक्यात या किल्ल्याचा इतिहास आहे. विजयदुर्ग गावातून आपला किल्ल्यावर प्रवेश होतो. त्या ठिकाणी पूर्वीच्या काळी खंदक होता. समुद्राचे पाणी त्यात खेळवलेले होते. किल्ल्यावर प्रवेश करण्यासाठी या खंदकावर उचलता येणारा लाकडी पूल होता. प्रवेशद्वारापासून शत्रूला दूर ठेवण्यासाठी खंदक खोदला जात असे. त्या खंदकावर काढता घालता येण्याजोगा पूल असे. प्रवेशद्वाराला बुरुजाचे संरक्षण दिलेले असे. आज मात्र भराव घातल्यामुळे आपला थेट जमिनीवरून गडावर प्रवेश होतो. गडाचा पहिला दरवाजा हनुमंत दरवाजा आणि त्याच्या शेजारी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले हनुमानाचे देऊळ व एक तोफ पाहायला मिळते. पुढे गेल्यावर भक्कम जिभीचा दरवाजा पाहायला मिळतो. संरक्षणासाठी प्रवेशद्वारासमोर भिंत घालून तयार केलेल्या दरवाजाला जिभीचा दरवाजा म्हणतात. या दरवाजातून आत शिरल्यावर किल्ल्याच्या परकोटाला असलेल्या तीन तटबंद्या पाहायला मिळतात. मुख्य प्रवेशद्वाराला संरक्षण देण्यासाठी परकोट किंवा उपकोटाची उभारणी केली जाते. समुद्रालगत असलेली पहिली तटबंदी 30 फूट उंचीची आहे. त्यानंतर दुसरी तटबंदी 10 फूट उंचीची आहे व किल्ल्याची तिसरी तटबंदी 30 फूट उंच आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या तटबंदीच्या मध्ये असलेल्या फरसबंदी मार्गाने पुढे गेल्यावर गोमुखी रचनेचे भव्य यशवंत महाद्वार लागते. तीन दरवाजे, तिहेरी तटबंदी यांच्या साहाय्याने किल्ला अभेद्य केलेला आहे.
प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर डाव्या बाजूने गडफेरी चालू केल्यावर प्रथम आपणाला खलबतखान्याची इमारत लागते. तिथून पुढे सदरेची भव्य इमारत दिसते. सदरेच्या पुढे एक चुन्याचा घाणा पाहायला मिळतो. पुढे बुरुजावरचा बांधलेल्या दोन मजली इमारती दिसतात, त्यांना माडी म्हणतात. पुढे राणीवासाची इमारत व भव्य बुरुजावर बांधलेली पाहायला मिळते. तटबंदीच्या आतील बाजूस खाली अनेक उद्ध्वस्त चौथरे पाहायला मिळतात. पुढे तटबंदीवर चढून चालायला सुरुवात केल्यावर अनुक्रमे गणेश, राम, हनुमंत आणि दर्या बुरुज पाहायला मिळतात. बुरुज व तटबंदीमधील जांघ्या, तोफांसाठी ठेवलेले झरोके व बुरुजावर पाण्यासाठी ठेवलेल्या दगडी डोणी पाहायला मिळतात. दर्या बुरुजाला असलेल्या पायऱ्यांवरून खाली उतरल्यानंतर एक चौकोनी विहीर पाहायला मिळते. त्याच्या पुढे एक चुन्याचा घाणा आहे. चुन्याचा घाणा पाहून परत तटबंदीवर चढल्यावर अनुक्रमे तुटका, शिकरा, शिंदे, शहा, व्यंकट, सर्जा, शिवाजी, गगन, मनोरंजन बुरुज पाहायला मिळतात. मनोरंजन बुरुजावरून गोविंद बुरुजाकडे जाताना उजव्या बाजूला असलेल्या किल्ल्याच्या मुख्य तटबंदीत एक चोर दरवाजा पाहायला मिळतो. गोविंद बुरुजावरून पुढे गेल्यावर एक भव्य बुरुज थेट समुद्रात शिरलेला पाहायला मिळतो. समुद्रसपाटीपासून 32 मीटर उंच असलेल्या या बुरुजाला खूप लढा किंवा बारातोपा या नावाने ओळखतात. या बुरुजावरून जाण्यासाठी तटबंदीच्या आत कमानी असलेला बोगदा बनवलेला आहे. त्यात काही तोफगोळे ठेवलेले आहेत. खूप लढा बुरुज पाहून पुन्हा तटबंदीवर येऊन पुढे गेल्यावर घनची पानबुरुज पाहायला मिळतात. पुढे एक वास्तू पाहायला मिळते, त्यावर दारूकोठार असे नाव लिहिलेले आहे. परंतु तटबंदीला लागूनच दारूकोठार असण्याची शक्यता फारच कमी आहे. तीही आपण अगोदर पाहिलेली आहे. असा हा आपला भव्य आणि अतिभव्य किल्ला आज आपण पाहत आहे. किल्ला आपण व्यवस्थित आणि पूर्ण सर्व बाजूनी पाहणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही निश्चितच शेवटपर्यंत पहा.
बंदी पाहून आपण आता थेट बालेकिल्ल्याच्या भागात जाणार आहे. असा अजून एक बुरुज या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. आपली ही बाहेरच्या बाजूची तटबंदीची जागा किंवा सर्व अवशेष पाहत आपण शेवटच्या बुरुजापर्यंत पोहोचत आहे व हे पाहून आपण मेन जो बालेकिल्ला आहे या ठिकाणी जाणार आहे. असा मार्ग पाहू शकतो. या ठिकाणी खूप खडतर झालेला आहे खाली जाण्यासाठी.
ठिकाणावरून जर पाहिलं समुद्राचे खूप विलोभनीय दृश्य आपणाला या ठिकाणावरून पाहायला भेटत आहे. व आता आपण शेवटच्या टप्प्यात आलेलो आहे. सर्व अवशेष पाहत आपण आता या बालेकिल्ल्याच्या दिशेने जात आहे. हा बालेकिल्ल्याचा एरिया आहे. समोर एक विहीर पाणी भेटत आहे, अडचणीमध्ये असणारी विहीर. हा परिसर पाहता पाहता आपल्या सर्वांच्या या दुर्गप्रेमींच्या लिस्टमध्ये विजयदुर्ग किल्ला हा असलाच पाहिजे. खूप काही अवशेष आणि अतिशय जबरदस्त खूप काही अवशेष जपून असणारा हा किल्ला आहे विजयदुर्ग. तालुका devgad आणि जिल्हा sindudurg. या देवगडपासून साधारण 30 किलोमीटर लांब आहे आणि रत्नागिरी व sindudurg जिल्ह्याच्या या सीमेवर आहे. हा गणेश बुरुज आहे. असा या ठिकाणी दरवाजा आहे. एक रूम या ठिकाणी पाहायला भेटत आहे. असा हा बालेकिल्ल्याचा भाग व इतर अवशेष पाहून झाल्यानंतर आता आपण जात आहे अशा या मार्गाने पाठीमागच्या बाजूस. त्या ठिकाणी आपण पाहणार आहे काय आहे. व्यवस्थित असा हा बुरुज आहे. हा बुरुज पाहिल्यानंतर आपणाला नळदुर्ग या किल्ल्याची आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्याही ठिकाणी असाच बुरुज आपणाला पाहायला भेटतो. खूप लांबपर्यंत हा बुरुज आहे. असेच बुरुजांची शृंखला ही कडपर्यंत आहे, त्यामुळे आपण सर्व बुरुज पाहत आहे. अशी ही खूप लांबपर्यंत असणारी तटबंदी ही एका नजरेच्या टप्प्यातून आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. समोर पाहू शकतोय आपण ही तटबंदी. या ठिकाणी असा हा किल्ले विजयदुर्ग समोर बाजू पाहत आहे आपण. आणि हे पाहून आता आपण या अशा बुरुजांमधून जात आहे. खूप मोठमोठे बुरुज व पडकोट आपणाला या ठिकाणावरून पाहण्यास भेटत आहे. कमीत कमी 2 ते 3 तासाचा वेळ असेल तरच आपला किल्ला व्यवस्थित पाहायचा असेल तर 2 ते 3 तासाचा वेळ तर पाहिजे. या बाजूच्या आता आपण वरती जात आहेत. 2 मजली हा बुरुज आहे. सुंदर असणारा बुरुज या ठिकाणी आपणाला असा पाहायला भेटत आहे. खूपच सुंदर, अप्रतिम.
या ठिकाणच्या जागेला माडी असे बोलले जाते व समोर पाहू शकतो आपण या ठिकाणचे लास्ट बाजू ही एक वास्तू आहे. ही वास्तू पाहून आपण आता खाली उतरणार आहे आणि बाकीचे थोडेफार बालेकिल्ल्याचे अवशेष पाहणार आहे. पूर्ण काही पाहणार नाही आपण, जेवढे शक्य होईल तेवढं आपण पाहणार आहे. खूप मोठा किल्ला आहे हा, खूप वेळ लागतो किल्ला पाहण्यासाठी. खूप मोठ्या प्रमाणात अवशेष शिल्लक आहेत, त्याच्यामुळे 2 तास किंवा 3 तास वेळ असेल तरच हा किल्ला पाहून होतो. असा हा विजयदुर्ग आहे. खूप चांगल्या प्रकारे मेंटेन करून हा किल्ला ठेवलेला आहे. या ठिकाणावरून जाण्यासाठी आपल्याला रस्ता नाही, त्यामुळे आपण रिटर्न फिरत आहे. त्याच्या बाजूला याही ठिकाणी आपल्याला पडकोट पाहायला भेटत आहे व त्याच्या बाजूला खंदक व तिहेरी तटबंदी असणारा हा किल्ला आहे. बघू शकतोय आता आपण, सुंदर, सुरेख आणि अप्रतिम असा हा आपला किल्ला आहे. yashwantgad किल्ल्याच्या अगोदर आपण हा विजयदुर्ग किल्ला करत आहे व आता आपण बालेकिल्ल्याच्या भागात जात आहे. बालेकिल्ल्याचा भाग खूप लांबपर्यंत पसरलेला आहे. ही एक वास्तू या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. ही वास्तू पाहून आपण आता लास्टचा जो भाग आहे तो पाहत आहे. या अशा रूम्स या ठिकाणी पाहायला भेटतात. आता आत तर जाणार नाही, आपण बाहेरूनच दाखवत आहे. पूर्ण किल्ला आपण पाहत आहे. समोर काही वास्तू पाहण्यास भेटत आहेत. खूप चांगला परिसर आहे. असा हा या ठिकाणचा मार्ग आहे. समोर एक आपणाला लास्टला वास्तू पाहण्यास भेटत आहे व ही अशी लांबपर्यंत पसरलेली तटबंदी पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. या ठिकाणी एक आपणाला विहीर सुद्धा पाहायला भेटत आहे. खूपच खोल असणारी ही विहीर आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. बुरुजाच्या आतमध्ये असणारी ही विहीर, व ही विहीर आणि इतर अवशेष पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. बाजूशी आपणाला अशी वास्तूचे अवशेष पाहायला भेटत आहे व आपण आता या वास्तूचे अवशेष पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे. हे पाहू शकतोय असं या ठिकाणी एक वास्तू आहे. ही जात आहे या रूममध्ये पाहू शकतो आपण, असा खूप मोठा डोलारा आहे या किल्ल्याचा.
या ठिकाणी स्नानगृह पाहायला भेटत आहेत. अशी या ठिकाणी आपणाला काही या वास्तू पाहायला भेटत आहेत. कशाच्या आहेत सांगू नाही शकत. पाहू शकतो आपण या छोट्या छोट्या रूममध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी एक तुळशी वृंदावनसारखी आहे. असा हा परिसर आहे. किल्ला पाहून पूर्ण परतीच्या प्रवासाला निघत आहे. आता आपण या गडाच्या जो बालेकिल्ला आहे या बालेकिल्ल्यामध्ये ही एक वास्तू आहे. ही वास्तू पाहत आहे. व्यवस्थित असणारी ही वास्तू या ठिकाणावरून अशी आपल्याला पाहायला भेटत आहे. खूप मोठा परिसर आहे याही बाजूचा. तील वास्तू पाहून आपण आता या गडाच्या जो दुसरी बाजू आहे ती पाहण्यासाठी जात आहे. असे या ठिकाणी पाहायला भेटत आहे. ही वास्तू, ही अवशेष पाहून आपण गडाची फेरी पूर्ण करत आहे. विजयदुर्ग किल्ल्याचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास निश्चितच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटू आपण पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. 1, 2, 3, 3 तोफा या ठिकाणी आहेत. समोर एक वास्तू आहे. असा एक या ठिकाणी आहे वास्तू. हे सर्व पाहून आपण आता या खलबतखान्यामध्ये जात आहे. समोरच्या बाजूस ध्वजस्तंभाकडे जाणारा रस्ता आहे. बघा, आता या खलबतखान्यामध्ये आपण पोहोचलेलो आहे. असा हा खलबतखाना या ठिकाणी पाहायला भेटत आहे व पडकोटातून आलेला रस्ता या ठिकाणी आपणाला असा आलेला आहे. स्तंभाकडे जाणारा रस्ता असा आपणाला या ठिकाणी पाहण्यास भेटत आहे व ध्वजस्तंभाचा पण भाग पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे. या ठिकाणी असं पाहू शकतो आपण, ध्वजस्तंभाकडे जाणारा रस्ता आहे, पण विहीर आहे तीही पाहू. असा हा या ठिकाणचा परिसर आहे. ध्वजस्तंभ पाहू शकतो आपण. ध्वजस्तंभ पाहून व इतर सर्व अवशेष पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. धन्यवाद. पाहत राहा आमचा Jay adventures. या ठिकाणी एक महादेवाचं मंदिर आहे. असा हा गावाकडचा भाग आहे. खाली पाहू शकतो भाग असा व ही तटबंदी पूर्ण विजयदुर्ग गाव. विजयदुर्ग पाहून आपला पूर्ण झालेला आहे व आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. परतीच्या प्रवासामध्ये आपण आता मुक्काम करणार आहे तो किल्ले यशवंतगडाच्या बाजूला नाटेगाव आहे, त्या ठिकाणी आपण स्टे करणार आहे. तर आपण जाऊ, आता आलेलो आहे सर्व अवशेष पाहून. त्याच्या मागील तटबंदीमध्ये एक असा हा पाण्याचा टाकीचा समूह व एक आपणाला हे तुळशी वृंदावन पाहायला भेटत आहे व या ठिकाणी आपली गडफेरी पूर्ण होत आहे. समोरच्या बाजूस एक तलाव आहे, तो पाहू आणि गडफेरी पूर्ण करू. तुम्हाला हा जर आमचा व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, त्याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. असेच आपले गडकोट ते व्हिडिओ नक्कीच पाहताल हीच अपेक्षा ठेवून या गडाचा आपण निरोप घेत आहे. ही एक अजून पाण्याची विहीर आपणाला कोरडी इथं पाहायला भेटत आहे. धन्यवाद.
कसा वाटला हा व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा व आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.